आज आपण बनवणार भाकरी, ज्वारीची भाकरी. आणि हां, आपण राहतो सोसायटीमध्ये, आपल्यापासून लोकांना तेवढी चांगली येणार भाकरी पण चांगली येणार आणि खायला पण शिळी झाली तरी खमंग लागणार. कारण का चुरल्यामुळं, नाहीतर गोळा असा असा करायचा आणि लगेच दाबत बसतं, दाबायचं नाही. हे बघा फुगायला लागली का, ह्या पद्धतीनं तुम्ही भाकरी करा छान.
कशी दिसते. तीन भाकरी, दोन भाकरी पुरत नाही आणि तीन भाकरी जास्त होतात. तर तीन भाकरी करू नये म्हणतात आणि खरंच आहे, तीन भाकरी करू नये. मग शेवटला असं पीठ ठेवायचं आणि एक छोटी भाकरी करायची, एक छोटी भाकरी आणि ती तव्याला चिटकवायची, म्हणजे झाले आपले चार भाकरी. कळलं का? हे आहे का कोणाला माहिती? तीन भाकरी परत अजून आठ भाकरी, अशा भाकरी करायची नौबत आली तर अशी एक छोटीशी डामटी करायची बोटावरती आणि ती शेगडीला ठेवायची. आणि कशी वाटली भाकरी?